आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. चला आपण एक एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत ज्या गोष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारत देश ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. आणि तो विषय म्हणजे की केंद्रीय सरकार म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून काही कायदे करण्यात येत असतात दरवर्षी आणि ते कायदे करतात. ह्यावर्षी एक म्हणजे महाराष्ट्राची आणि भारत देशाची जीवनवाहिनी ज्याला म्हणता येईल रक्तवाहिनी, दळणवळण साधन, जे अवघ्या काही क्षणामध्ये, काही तासामध्ये, काही दिवसामध्ये जे आपल्याला वाहतुकीच्या माध्यमातून पोहोचण्याचं काम, मग ते कोणतंही साहित्य असो किंवा सामान असो, अन्नधान्य असो किंवा काही पण, ते पोहोचवण्याचं काम चालक मालक लोक करतात, म्हणजे ड्रायव्हर लोक. आणि केंद्र शासनाने जो कायदा केला तो कायदा करत असताना त्यामध्ये एकच गोष्ट सांगितली, ती म्हणजे की जर ट्रक ड्रायव्हर असन किंवा साधा ड्रायव्हर असन, त्याच्याकडून जर नजर चुकीने किंवा कोणत्याही चालक चालक गाडी चालवताना एखाद्या व्यक्तीला इजा झाली, अपघात झाला, तर त्या व्यक्तीला नुकसान भरपाई म्हणून तो व्यक्ती जगू किंवा मरू, त्याला दहा लाखाचा दंड त्या ड्रायव्हरवरती आणि पाच वर्षाची कैदेची शिक्षा ठोकवण्यात आली. म्हणजे हे जे कायदा आहे अत्यंत चुकीचा आहे. तो कायदा खरोखर जे ट्रक किंवा छोटे मोठे वाहन चालक असन, फोर व्हीलर असो किंवा कोणतंही वाहन असो, ते चालवताना त्यांच्याकडून नजर चुकीने ही घटना घडत असती. रोज आपल्या भारत देशामध्ये हजारो अपघात घडत घडतात आणि त्या माध्यमातून काही लोक मरतात. मग अशा वेळी गोरगरीब जनता जे रोजीरोटी हा चारशे पाचशे हजार रुपये दोन हजार रुपये रोजाना का होईना ट्रकवरती किंवा कुठेही कोणत्या गाडीवरती काम करतात आणि ह्यावेळी जर ही घटना घडत असेल आणि त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होत असेल तर त्याचं परिवार उघड्यावर येईल. त्याला पाच वर्षे शिक्षा जर होत असेल तर त्याचं परिवार पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर राहील. अशा वेळी खरंच तर सरकारनं हे कायदा मागे घ्यावे आणि वाहन चालक लोक असन जे रोज रोजीरोटी कमवण्यासाठी आपलं घरदार सोडून राज्यभर देशभर फिरतात, अशा लोकांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारने करावा आणि कायदा रद्द करावा. जो दंड तुम्ही आकारलेला आहे तो दंड जर खरं म्हणलं तर गाडी मालक असेल त्याच्यावरती आकारावा, जेणेकरून तो मालक व्यवस्थित आपल्या वाहन चालकाला योग्य मार्गदर्शन करीन आणि सहकार्य करीन. एखाद्या मंत्र्यांना त्याच्या गाडीवरती ड्रायव्हर ठेवला असेल तर तो काही श्रीमंत नसतो, तो सर्वसामान्यच असतो. वीस पंचवीस तीस पन्नास हजार रुपयावरती काम करणारा तो ड्रायव्हर असतो. तो जीवाचं रान करून आपल्या लोकप्रतिनिधींना, मंत्र्यांना सहकारी अधिकाऱ्यांना घेऊन जाण्याचं काम करतो आणि त्याच्या हातून जर एखादा नजर चुकीनं जर अपघात घडत असेल आणि त्याच्यावर जर असे गुन्हा दाखल होत असेल तर ह्या गुन्ह्याचा जाहीर निषेध मी एक सर्वसामान्य महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र.